विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे नितीन सावंत यांचा पराभव झाल्यावर ते शांत होते. त्यामुळे पक्षाचे काय होणार अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होती. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच नितीन सावंत ऍक्टिव्ह मोडवर आले असून खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने खोपोली शहर मर्यादित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी खोपोलीच्या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढण्यास तयार असून थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपल्या पक्षाच्या माध्यमातून देण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. इच्छुक उमेदवारांना कामाच्या निकषावर उमेदवारी मिळणार, सोबतच इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा तयार करून निरीक्षकांकडे द्यायचा आहे असे आवाहन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी कार्यकर्त्यांना केले. यावेळी खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाली, युवा सेना अधिकारी पंकज रुपवते, पंचायत समितीचे माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, संघटक दिलीप पुरी, नितीन मोरे, महेश नायकोडे, प्रवक्ते विलास चाळके, शहर संघटिका किशोरी शिगवण आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणूक निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर लढलो. त्यावेळी जनमानसाने भरभरून प्रेम दिलं. त्यांचे ऋण शब्दात व्यक्त करू शकत नाही. परंतु या निवडणुकीत मी कमी पडलो असलो तरी आता पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत मी कमी पडणार नसून सर्व कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचे काम करणार. तसेच येथील निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढण्यास सज्ज असून थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपल्या पक्षाच्या माध्यमातून देण्याच्या तयारीत आहोत. नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सर्वांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी एकदिलाने काम करण्याचे आवाहन नितीन सावंत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केले आहे.